बोला बोला बाळूमामाच्या नावानं, बोला बाळूमामाच्या नावानं, बोला बाळूमामाच्या नावानं. हा सेवेला सुरुवात करण्या अगोदर 2 मिनिट परिहार म्हणजे वास्तविक पाहता येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला माहिती आपण कशानिमित्त आलोय, काय कारण, कशानिमित्त पवित्र भगवंताचं नामचिंतन चाललेलं आहे. सर्वांना स्रोत असलं, सर्वांना माहिती असलं ते वक्त्याच काम आहे. 2 मिनिटं सांगणं म्हणून सांगून जातो की आज्या ओ बोलणारे, अहो मामाचा तळे हे आपलं अंगण नाही हो. तुमच्या चरणात नतमस्तक आहे, बोलू नका वारते वस्तू कुणीही. मावशा हो, अजिबात बोलू नका. हे आपलं अंगण नाही, बाळूमामाचा तळे बाबा हो, लक्षात ठेवा. हा सेवेला सुरुवात करण्या अगोदर 2 मिनिट परिहार तो म्हणजे वास्तविक पाहता येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला माहिती आपण कशानिमित्त आलोय, काय कारण, कशानिमित्त पवित्र भगवंताचं नामचिंतन चाललेलं आहे. प्रत्येकाला स्रोत असलं, प्रत्येकाला माहिती असलं तरी वक्त्याचं काम आहे. 2 मिनिटं सांगणं म्हणून सांगून जातो की आज्या मेडद फोंडशिरस नजीक 52 फाटा, या 52 फाट्यावरती हे जे पवित्र भगवंताचं नामचिंतन चाललेलं आहे ते कारण म्हणजे 18व्या शतकातले महान सद्गुरु संत बाळूमामा, या बाळूमामांचा बागा क्रमांक 4 या ठिकाणी गेले 5-6 दिवस झालं विसावलेला आहे. हा विसावलेल्या बघासमोर सद्गुरु संत बाळूमामांच्या समोर हे पवित्र भगवंताचं नामचिंतन गेले 5-6 दिवस झालं होत आहे. परम भाग्य माझ्या सज्जन मायबाप हो, तसं आजही हे परम भाग्य, आजही हे पवित्र भगवंताचं नामचिंतन माझ्यासारख्या पामारकड प्राप्त झंजे परिवाराने करून दिलेलं आहे. त्या झंजे परिवारालाही धन्यवाद. येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या चरणावर नतमस्तक होतो, संत सद्गुरू बाळूमामाच्या चरणावर नतमस्तक होतो. का होतो, कशामुळे होतो, ऐका.
हे मृत्यू लोक आहे माझ्या सज्जन मायबाप हो. आणि या मृत्यू लोकामध्ये जर आपल्या जीवनाचा उद्धारच करून घ्यायचा असेल तर संताशिवाय जीवनाचा उद्धार होऊ शकत नाही. ज्या दिवशी तुम्हाला संत भेटतील, ज्या दिवशी तुम्हाला संतांचं दर्शन होईल, ज्या दिवशी तुम्ही आम्ही संतांच्या चरणावर साष्टांग दंडवत घालू, त्या दिवशी समजायचं आपलं पुण्य उदयाला आलं. तसं या 52 फाट्यावरती गेली 5 दिवस झालं हा सोहळा सद्गुरू संत बाळूमामांच्या बगा क्रमांक 4च्या समोर होत आहे. सद्गुरू संत बाळूमामाचं दर्शन तुम्हाला प्राप्त होत आहे. त्या अर्थी आपलं भाग्य उदयाला आलं असं समजावा. भाग्य कधी उदयाला येतं तर तुकोबाराय सांगून जातात, अरे देव भेटला तर देव तुमचा उद्धार करेल का नाही करेल सांगता येत नाही. का तर देवापाशी द्वैत आहे. कसं द्वैत आहे? भक्ता राखे पायापाशी आणि दुर्जनाशी संवारी. देव भक्ताचं पालन करतो आणि दैत्याचा संहार करतो. पण संताचं तसं नाही. संताच्या चरणात सामान्य जीव नतमस्तक झाला, संतांचं चरण प्राप्त तुम्हाला झालं की संत या देहाचा उद्धारच करतात. मी सांगत नाही, संतांचं ब्रीद आहे.